कथेचं नाव आसरा. लेखक aabasaheb_ghavte. पहाटेची चांदणी उगवली होती. रात्रभर पहारा देऊन पेंगा आलेला चंद्र मावळ तिकडं सरकायला लागला होता. रातकिड्यांचा आवाज मंद व्हायला लागला होता. इकडं तिकडं सैरा वैरा धावणारे निशाचार आपापल्या निवाऱ्याच्या दिशेनं निघाले होते. झाडं वेली पहाटेच्या सुंदर स्वप्नात गुंग झाली होती. सारखी उडबस करत असलेली जनावरं आपलं पाय लांबवून आळूक पिळूक देत होती. रात्रभर पाटक्या पांघरुणात थंडीत कुडकुडूत मुटकुळा होऊन पडलेले बापू जागे झाले. पांघरलेल्या धोत्राच्या मोठ्या वेसातून पूर्वे चांदणी उगवलेली दिसली. तसं ते लगबगीनं उठले. बापूंना पाहताच बैलही तटा तटा उठून उभी राहिली. जवळच आणून ठेवलेल्या वैरणीच्या चार पेंड्या मोडून त्या चार बैलांना टाकल्या. भुकेजलेली बैल कडाकडा चिपाड फोडायला लागली. गाडीखाली बसलेलं कुत्रं उगीच भुंकत पळत गेलं आणि परत येऊन गाडीखाली टेकलं. शेजारी झोपलेल्या कांता मामाला त्याने उठवलं. हे कांता, उठ, ते बघ चांदणी उगवून चांगली कासारभर वर आली. अरे लवकर नांगर झोपला की उन्हाचं जरा विश्रांती घ्यायला येते, उठ. मामा ही लगबगीनं उठलं. खाली हातरलेल्या पोत्यावरच मांडी घालून बसलं. बदामीच्या खिशातली तंबाखूची पिशवी काढली, चुना लावून चांगली मळली आणि चिमट तोंडात टाकली. थोडा वेळ बसून तिथंच मातीत 5-10 पिचकाऱ्या आणल्या. उशाला घेतलेला टावेल डोक्याला गुंडाळला आणि उठलं. बैलांनी वैरण संपवली होती. लांब गेलेला चिपाडाचा पाला आणि चिपाड जीभ लांब करून बैल ओढत होती. आणखी आपल्याला वैरण टाकतात का याची वाट पाहत होती. तेवढ्यात मामाने गाडीच्या खुटलेला अडकवलेला गोंड्याचा चाबूक घेतला आणि खांद्यावर टाकला. दांडाला बांधलेली बैल सोडली. तसं बैलाने शेपट वर करून आपला प्रातिनिधी उरकून घेतला. बापूंनीही बैल सोडली. नांगराच्या जवळ नेली. दोन्ही हाताने शिवळ उचलताच बैलांनी त्यात आपल्या माना अडकवल्या. वाकडी झालेली डावी खीळ ही सरळ केली. दोन्ही बैलांच्या बाजूला खिळी अडकवल्या. मामाची बैल चावरीला तर आमची दोराला झोपली. नांगर चालू झाला. काळ्या आईच्या पाठीवरून लोखंडी चाक हे फिरायला लागलं. मागं फाळ पोटात घुसून मोठे मोठे ढेकळं काढत होता. मामाच्या ओरडण्याच्या आणि माराच्या भीतीनं बैल खाली माना घालून पूर्ण ताकदीनिशी नांगर ओढत होती. बापूंनी नांगर धरलेला होता. प्रत्येक तास कडीला गेलं की तो उलटावा लागत होता. चांगलं पटाभर रान नांगरून झालं होतं. उन्हाचं चटकं डोक्याला आणि मातीचं चटकं पायाला बसायला लागलं. पोटात कावळं काव काव करायला लागलं होतं.
तेवढ्यात कबई भाकरी घेऊन आलेली दिसली. उलटा नांगर सोडू नये म्हणून आणखी एक तास आणलं आणि नांगर सोडला. सकाळपासून नांगर ओढून बैलांच्या तोंडाला फेस आला होता. खीळ काढताच बैलांनी पटापटा माना बाजूला काढल्या. बैलांना पाणी दाखवून वैरण टाकली आणि जेवायला बसले. मामाने सकाळीच मोरवा भरून आणून ठेवला होता. कबईने येताना 2-3 कैऱ्या आणल्या होत्या. कोपीतलं 2-4 कांदं आणलं होतं. मामाने बुक्कीनच कांदं आणि कैऱ्या फोडल्या. हरभऱ्याची भाजी आणि भाकरी आणल्या होत्या. मामांना तिखट लागतं म्हणून एका वाटीत तेल चटणी कालवून आणली होती. सगळ्यांची जेवणं झाली. बापूंनी आणि मामाने पान खाल्लं. बापू सावलीला जाऊन लवणले. आंब्याची सावली दाट होती, पण वारं वाहत होतं, त्यामुळे झळ्या लागतच होत्या. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या, पण दोघं तशीच लवणली होती. मातीत गोल केलेल्या वेसातून एखादा इसं बाहेर यायचा आणि चावून मातीत गडप व्हायचा. लाल मुंग्या सुद्धा आदून मधून लचकत ओढत होत्या. कशी बशी एक डुलकी आणली आणि बापू उठलं. बैलांना वैरण टाकली. दिवस कल्ला होता. बैलांची वैरण खाऊन झाली होती. बापूंनी आणि मामाने आपली बैलं सोडली, पाण्यावर नेली. तहानलेल्या बैलांनी घटाघटा पाणी आणलं. पोट तंग झाली तशी ती शांत उभा राहिली. तेवढ्यात एक गोराकी गोरं घेऊन पाण्यावर आला. त्यांना पाहताच धुमायानं डरकी आणली. पवळ्यानुसार उभाच होता. दोघांना तसंच ओढत नांगराजवळ आणलं. नांगर संपला. रान दगडाचं होतं, त्यामुळे सारखी उटाडं लागत होती. नांगर धरणाऱ्यांच्या आणि बैलांच्या खांद्याला सारखं हिसकं बसत होतं. शिवाय जमिनीत वरच खडक असल्यामुळं नांगरही जास्त लागत नव्हता. नेटमुळं आणि मामाच्या दबदब्यामुळं बैल भराभरा चालत होती. हराळीच्या चुंबळीच्या चुंबळी उलथत होत्या. बोरेच्या बाबळीच्या उगवलेल्या पालव्या निघून पडत होत्या. गवताची बेटाड सुद्धा ही उचकत होती. तासा मागून तास पुढं सरकत होतं. तेवढ्यात गणात अशी आलं. नांगर उभा केला. सगळ्यांनी मोरव्यातलं गलास गलास गार पाणी आणलं. मामाने बदामीच्या खिशातनं तंबाखूची पिशवी काढली. त्यातनं घुंगरांचा आडकिता काढून सुपारी करा करा काढली. बापूच्या आणि दाजीच्या हातावर टेकवली आणि पिशवीतून काढून दोन दोन दिली. धुंगराची चुन्याची डबी काढली. लांब टोकाला चपट्या केलेल्या काडीनं डबीतला चुना काढला. पानावर पसरला. काताचा एक एक बारीक खडा पानावर ठेवला. सगळ्यांनी घडी केलेली पानं एका मागे एक तोंडात घातली. वरून एक एक चिमट ही तंबाखू टाकली. पिचकाऱ्या मारीत इकडच्या तिकडच्या 10-5 गप्पा आणल्या आणि उठले. दिवस मावळला. शिळप्याचं जरा रान उरकतं, त्यामुळे नांगर चालूच होता. कडूस पडलं. उजेडाला बाजूला सारून अंधार पुढं सरकला.
दिवसभर नांगर ओढून बैल आणि नांगर हाकून माणसंही दमली होती. नांगर सोडला. दोन बैल नांगराला आणि दोन गाडीच्या चाकाला बांधली. बैलांना कुऱ्हाडीनं तोडून दोन दोन पेंड्या वैरण टाकली. हातपाय धुवून गाडीच्या दांडाला उलट्या खिळी अडकवल्या. त्यामुळे दांड्या उचकल्या गेल्या. वरंगळतीसाठी सफाई झाली. मामाने गाडीत पोतं अंतरलं आणि त्यावर बसलं. ए कांता, मी गावाकडे जाऊन भाकरी घेऊन येतो, तोवर तू लोळ गाडीत. येऊ का? बरं बरं जावा. बापूने गावाकडचा रस्ता धरला. चौकड अंधार दाटला होता. वरून चंद्राचा दिवा तेवत होता. रस्ता स्पष्ट दिसत नव्हता. पायाखालची वाट असल्यामुळं बापू समोर बघून चालत होते. रेल्वे रुळाच्या कडेनं जायला पाऊलवाट होती. रुळाच्या खाली अंतरलेल्या खडीचं काही खडं घरंगळून पाऊल वाटेवर आलं होतं. चालता चालता बापू ठेचकाळत होतं. तसंच पुढं बघून चालत होतं. बाजूची लिंबाची झाडं शांतपणे उभी होती. त्यांच्या अंगाला गुंडाळलेल्या वेलताराचं शेंड हलत होतं. अंधाराच्या पाठीवर पाय ठेवून बापू सावकाश चालत होतं. रस्त्यावरचं दिवस चमकायला लागलं. नागमोडी वळणं घेत गेलेली पाऊलवाट अलगद गावात शिरली. दाराधुरा काढून माणसं घरी येऊन टेकली होती. दिवसभर काबाड कष्ट केलेल्या पोटाची कळगी भरण्यासाठी चुली पेटलेल्या होत्या. शेतातच पिकवलेल्या ज्वारीच्या भाकरी आणि सोबत तिखट मीठ कालवलेलं कालवण शिजत होतं. बापू घरी आले. हातपाय धुतलं. चुलीजवळ येऊन टेकलं. अहो लय उशीर केला व. अहो कवाची वाट बघते मी. भाजीला तेल नाही, अहो शेंगदाणं नाहीत, कशी करावी भाजी सांगा तुम्ही. अहो दिवसभर नांगूर हाणलेला, मग त्याला भाजीला तेल मीठ तरी नीटनेटकं नग गाव. आ आता काय सांगू तुला. अगं 10-12 दिवस झालं आम्ही नांगराकडे गुंतलेलो. कुठं काम नाही का धाम नाही. अगं कुठलं येणार पैसा? अगं आम्ही तंबाखूला महाग झाला. कुणाला तरी जाणार येणाराला बोलवून त्याच्याकडनं बळच घेतोय आम्ही आणि तेवढी चिमटभर तोंडात टाकतो तंबाखू. आपण असं बसून चालतं का हो? अहो काहीतरी बघावंच लागतं का नाही? आता काय बघते हा? आता इदुळा कुणाला दात इचकायचं सांगतो. बरं असं करा, न्या थोडी ज्वारी त्या पोत्यातली आणि आणा तेल शेंगदाणं काय येतील ते. अहो परिस्थिती वाईट आहे हो. काय करायचं मग सांगा तुम्ही आता. नाही इलाज असतो. बापूने थोडी ज्वारी विकली आणि तेल शेंगदाणं आणलं. कबईने 4 शेंगदाणं भाजलं. ज्वारीचं पीठ पाण्यात टाकून कालवलं. कांदा लसूण टाकून त्याच तव्यात पीठला हलवलं. दोघांच्या भाकरी बांधून दिल्या. सोबत थोडं कांदा आणि चटणी दिली. शेतात आल्यावर दोघांनी जेवण केलं. बैलांना वैरण टाकली. पाणी पिऊन खालवर घातली. चंद्र निरभ्र आकाशातून सावकाश पावलं टाकत चालत होता. त्याच्या बाजूलाच लावलेल्या चांदण्यांच्या पंत्यांचा लकलकाट झालेला होता.
अंधाराच्या कुशीत शिरलेली झाडं शांतपणे उभी होती. हासवडाच्या फुलांचा गंध चौकडं दरवळत होता. रातकिडं किरकिरत होतं. चान्यात रानं नाहून निघाली होती. तेवढ्यात कुणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला. बापू दचकून उठलं. कुत्रं जोर जोरात भुंकायला लागलं होतं. दिवसभर कामानं कंटाळलेली मामा निवांत पडले होते. बापूंनी मामानं उठवलं. अरे कांता, कांता, अरे उठ र, अरे कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज येतोय, अरे उठला का? मामा लगबगीनं उठलं. मेलो मेलो, मला वाचवा, मला वाचवा, असं कुणीतरी ओरडत होतं. पांदीतून आवाज येत होता. दोन्ही बाजूला दाट झाडवान असल्यामुळं काही दिसत नव्हतं. हा एवढ्या रातचं कोण ओरडत असेल बरं? ओ दाशी, चला बघू. अरे थांब, आधी बघू बरं काय हाय काय नाही. अहो भूताखेताचं म्हणावं तर आज आमुषा बी नाही, तिथं कुणाची जागल बी नाही, काय कळना बघा. बरं चल बघू काय आहे ते. दोघांनी हातात काट्या घेतल्या. सोबत कुत्रं बी आलं. त्या आवाजाच्या दिशेनं भुंकत पुढं पळायला लागलं. दोन चार तुकडी वलांडून ते पांदीजवळ आले. थोडं थांबले. अंधारात कोणीतरी माणूस आहे एवढंच दिसत होतं. ते पुन्हा मोठ्या मोठ्यानं वरडायला लागलं, वाचवा, वाचवा मला. आजूबाजूला कोणी दिसत नव्हतं. आमचे मामा फार थेट ते पुढं गेले आणि पाहतात तर एक म्हातारा दगडात पडलेलं मोठ्या मोठ्यानं इवळत होतं. मामाने लांबूनच विचारलं, ओ कोण तुम्ही? मी पिंपळगावचा सकातात्या देशमुख. अहो ही वाट तर ममदापूरला जाते, मग इकडे कुठं निघाला हो? अरे देवा, मी वाट चुकलो का काय? देवा पांडुरंगा, वाचव मला. कुठं गेलता हो? कळंबला गेलो होतो लेखीच्या गावाला, यायला उशीर झाला. अंधारात कसा कुणीकडे चाललो तेच कळना झालं बघा. अहो मग ओरडताय कशा पाय? अहो अहो चालता चालता वाटतल्या मोठ्या दगडाला ठेचकाळलो आणि या कडच्या पवळीवर पडलो बघा. सगळं तोंड सडकून निघाले, गुडघं फुटले हात, नडग्या ठेचल्या आणि टकूर अंधारात दगडावर आदळले. लय दुखायला लागले बघा, काय कळना. बापूने त्यांना हाताला धरून उठवलं. ते मोठमोठ्यानं रडायला लागलं. अहो गप्पा बाबा, नका रडू, आता काही होत नाही, आम्ही आहोत ना आता. कसं बसं म्हातारं उठलं. पाय सरळ करता येईना, डोक्यातून पायातून रक्त वाहत होतं. थोडं थांबून बापू म्हणाले, बरं चला, आमच्यासोबत जागलीवर चला, आमचा नांगर चालतोय तिथं वर. नग नग बाबानो नग, जातो लंगडत लंगडत. घरी माझी म्हातारी वाट बघत असल, उद्या येईन म्हणून निरोप धाडला होता काल. अहो बाबा, अहो असलं दुखणं घेऊन कुठं जाता? रातची रात राहा आणि सकाळ सकाळ जावा. बापूनी आणि मामाने त्यांना बळच जागलीवर आणलं. मोरव्यातलं गार पाणी प्यायला दिलं. मग त्यांना जरा हुशारी आली. हो बाबा, थोडं जेवण करा. नग नग, अहो तुम्ही आधार दिला हीच मोठी गोष्ट झाली, नाहीतर रातभर दगडात आणि फुफुट्यात लोळायची पाळी आली असती मला. अहो जेवा थोडं. मामाने त्यांना चिरगुडातली भाकरी आणि चटणी सोडून दिली. बुकेने कांदा फोडून दिला. गाडग्यातलं ग्लासभर पाणी आणून दिलं. चांदण्याच्या उजेडात चापचं चापचं त्यांनी भाकरी खाल्ली, पाणी पिलं. मग त्यांना आता बरं वाटायला लागलं. कवा दुपारी जेवल्याला होतो, म्हणलं सांच्याला घरी जाऊन जेवावं, पण कशाचं काय, वाट चुकलो आणि हे भलतंच होऊन बसलं. तुम्ही देव होऊन भेटलात म्हणून बरं झालं. अहो तसं नाही, अहो एवढ्या रातचं काय करणार होता तुम्ही? अहो कोण येतं हा रानात? अहो वरडून वरडून जीव गेला तरी कोण येणार इथं? बरं पाहुणा बाबा, पड आता घटकाभर आणि मग सकाळच्याला गाडी घेऊन जाऊ पिंपळगावला. अहो नग नग, मी जातो तसंच उठत बसत नग. बापूंनी त्यांना हातरलेलं पोतं त्यांच्याकडे सरकवलं. अंगावर धोतर पांघरायला दिलं. पोत्यावर अंग टाकत ते म्हणाले, पडा आता तुम्ही बी पडा. बापूंनी थोडी माती सफाई केली आणि चपला उशाला घेऊन त्यावर लवणलं. सगळ्यांचा डोळा लागला. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आला. बापू दचकून जागे झाले आणि बघत्यात तर उजळून फटान झालेलं. त्यांनी मामाला उठवलं. बैलांना वैरण टाकली. बैल बांधलेल्या जागेवरचं शेण सगळ्या वावरात इसकटलं. पाणी आणायला सोबत मोरवा घेतला आणि विहिरीवर आलं. येता येताच लिंबाचा फाटा मोडून काडीनं दात घासलं. चांगलं अंग मोकळं व्हावं म्हणून हिरी 2-4 उड्या हाणल्या आणि वर निघालं. कापडं बदलली, धोतर पिळलं, मोरवा भरून घेऊन नांगरापाशी आलं. सखा तात्या उठून बसलं होतं. त्यांच्या गुडघ्याला डोक्याला लागलेलं होतं. जखमा ठणकत होत्या. सरळ उभा राहता येत नव्हतं. त्यांना तोंड खंगायला एका तांब्यात पाणी दिलं. त्यांनी तोंडावरून पाणी फिरवलं. ते धोतरानं तोंड पुसत म्हणाले, तुमचं लय उपकार झालं बघा. जातो आता हळूहळू. झोपा तुम्ही, नांगर झोपा, नका उगाच कामाचा खोळंबा करू.
अहो बाबा, अहो असं का बोलता? अहो एवढं लागलेल्या माणसाला चालत पाठवणं बरं दिसतं का? अहो नांगरणं काय आजचं उद्या होईल, मग माणुसकी कशात असते हो? बापूने गाडी झोपली. मामांना नांगरटीला आडवी येणारी मोठी मोठी झुडपं हे तोडायला सांगितली आणि सकाता त्या देशमुखांना गाडीत बसवलं. गाडी घेऊन पिंपळगावला गेले. त्यांना घरी सोडलं. बापू परत फिरले तेव्हा डोळ्यातली आसवं गाळत सकाता त्या देशमुख म्हणाले, मी आजवर अनेक गावं फिरलो, अनेक माणसं बघितली, पण तुमच्यासारखा देव माणूस कुठं कुठं भेटला नाही. अहो खऱ्या माणुसकीचं दर्शन आज मला झालं बघा. काय झालं असतं त्या रानात माझं कोण जाण, पण तुम्ही देव होऊन माझ्या मदतीला धावला. परमेश्वर तुमच्या कष्टाचं पांग फेडल्याशिवाय नाही राहणार. माणूस शोभून दिसतो तो संपत्तीनं नाही तर सद्गुणाने दिसत असतो, सद्गुणाने दिसत असतो.